नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, बीड येथील सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपीवरती मोक्का लावण्यात आला. मोक्का लावण्यात आल्याच्या नंतर महाराष्ट्रामधील मोक्का कायद्यावरती भरपूर चर्चा झाली. आता मोक्का कायदा लागल्याच्या नंतर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं सांगणार आहे की ज्या अर्थी या आरोपीवरती मोक्का लावला, मोक्का लागल्याच्या नंतर ज्या आरोपीवर मोक्का लागला त्या आरोपींना जर कोणी सहकार्य केलं असेल तर अशा लोकांवर काही कायदेशीर कारवाई होऊ शकते का, काही कायदेशीर कारवाई होऊ शकते का, किंवा त्यांच्यावर मोक्का लागू शकतो का, त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवतोय. तर बघा, सरपंच देशमुख यांचा खून झाल्याच्या नंतर त्याच्यातील काही आरोपी लगेच अटक झाले, परंतु काही आरोपी हे तब्बल 20 ते 21 दिवस फरार होते. मग आता फरार असण्याच्या कालावधीमध्ये ते आरोपी महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशाच्या इतर राज्यामध्ये सुद्धा फिरून आलेले. मग एवढे दिवस या आरोपी फरार असताना या आरोपींना बऱ्याचशा लोकांनी काहीतरी मदत केली असेल, बऱ्याचशा लोकांनी त्यांना लपून ठेवलं असेल, कुठं राहायला जागा दिली असेल किंवा कोणी आर्थिक मदत केली असेल किंवा कोणी आसरा दिला असेल. तर अशा लोकांवर, ज्या लोकांनी ह्या आरोपींना माहिती असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे खुनाचा, त्यांच्यावर मोका लागलेला आहे, अशा आरोपींना जर मदत केली असेल तर त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई होऊ शकते? तर बघा, तुम्ही महाराष्ट्र जो काही महाराष्ट्र ऑर्गनाइज क्राईम ऍक्ट आहे, म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा जो आहे त्याला आपण थोडक्यात मोका असं म्हणतो किंवा मकोका असं म्हणतो. या कायद्याअंतर्गत अशा व्यक्तीवरती काय कारवाई होऊ शकते बघा, तुम्ही जर या कायद्याची जर कलम 3 त्याचा सब क्लॉज 3 जर बघितलात, याच्यामध्ये या संदर्भामध्ये स्पष्ट अशा तरतुदी दिलेल्या आहेत. बघा त्याच्यामध्ये काय तरतूद दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्या लोकांना किती शिक्षा होऊ शकते बघा. जो कोणी व्यक्ती संघटित गुन्हेगारीच्या सदस्याला आसरा देईल किंवा त्याला लपून ठेवील किंवा त्याला आसरा देण्याचा प्रयत्न करील किंवा लपून ठेवण्याचा प्रयत्न करील, अशा व्यक्तीला 5 वर्षापेक्षा कमी नाही, म्हणजे कमीत कमी 5 वर्ष शिक्षा होईल किंवा जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंत शिक्षा होईल आणि याच्यामध्ये 5 लाख रुपये एवढा दंड सुद्धा त्याला होऊ शकतो. तर अशा लोकांवर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकते. हे सगळ्यात महत्वाचं उदाहरण मी या ठिकाणी यासाठी सांगतो तुम्हाला की हे जे आरोपी होते देशमुख खून प्रकरणातील, हे जे बऱ्याचशा ठिकाणी फिरलेले, पुणे असो मध्य प्रदेश असो, बऱ्याचशा ठिकाणी हे कुठे ना कुठे राहिलेले, कोणाकडे तरी राहिलेले, त्या लोकांवर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास बनवलेला आहे. खास करून ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे, तरी पोलिसांनी जर याच्यामध्ये जर तस्ती घेतली आणि जर माहिती काढली की या लोकांना कुणी आसरा दिला, कुणी लपून ठेवलं, कुणी मदत केली, हे लोक जर सापडले तर हे लोक सुद्धा पुढे चालून या गुन्ह्यामध्ये आरोपी होऊ शकतात. त्याच्यात आश्चर्य वाटायला नको. त्याच्यामुळे स्पष्ट तरतूद या कायद्यामध्ये दिलेली आहे. त्याच धर्तीवरती हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगत आहे.
बघा, माझं वैयक्तिक मत आहे की असं जर कोणी जर आरोपींना मदत केलेली असेल, या संघटित गुन्हेगारी मधील आरोपीला ज्यांच्यावर मोका लागलेला आहे, त्या लोकांवर सुद्धा मकोकाची कारवाई व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर वाटत असेल की त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला फेसबुकवरती फॉलो करा, इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि युट्यूबवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.